सुंदर मैदानात असला ना कोणताच छकडेवाला असं नाव पण देत नाही दोन्ही साईडनं खेळायला. जे बोलतात ना की बिंजोडचे आम्ही किंग आहे, त्यांना 11-11 हजारावरती शर्यती करायला लावतो आम्ही मैदानाकडून. बैल आमचा जिद्द कधी सोडत नाही, आजारी असला तरी पण गाडी 100% मारणारच.
हा.
आमच्या बैल स्पीडचा न घालता शिस्तीचा बैल घालतो.
हम्म.
जास्त स्पीड नसला तरी चालेल, पण बैल शिस्तीने पळणारा पाहिजे, दाबणारा बैल नाही टाकत आम्ही शक्यतो बैल.
म्हणजे नक्कीच.
अमोल दादा बोलला होता आयऱ्याचा की मोठा लक्षानंतर सुंदरच दिसतो की बैल एक गाडीवरून नेतो.
हम्म.
घेतला होता तो पण
हा.
सुंदर आम्ही जेव्हा आणला होता तेव्हा आम्ही कोणाला पण फुकट देत होतो पलवायला लहानपणी.
नंबर मध्ये होता.
मित्रांनो, समोरच बघत आहात आपला कारगिल ग्रुप हेदुटणे गावचा सुंदर. आणि नक्कीच आज मांगडे तात्यांच्या सुंदर सोबत पळून 2 नंबरचा मान मिळवलेला भाऊ आहेत. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश म्हात्रे.
दादा काय बोलताय, आज सुंदर सोबत पैरा झाला आणि एक मस्त गुलाल आणि 2 नंबरचा मान मिळवला आज या हिंद केसरी मैदानामध्ये.
काय नाही, आमची गाडी चांगलीच पलते, जुटून पलते एकदम गाडी, त्याच्यामुळे आम्ही तोच पेरा ठेवला होता.
हम्म.
भरपूर जणांचे फोन येत होते पेऱ्यासाठी, पण आम्ही कोणता पेरा न करता हेच पेरा ठेवला.
हम्म. दादा याच्या अगोदर पण हीच गाडी पळालेली आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पळते ना 100% गुलालामध्ये राहते.
कारण की गाडीला स्पीडच एवढा लागतो की तात्याने पण बघितलंय, भारत नंतर गाडीला कोणता स्पीड लागत असेल तर या सुंदरमध्येच.
नक्कीच जशी भारत सुंदरची जोडी पळायची आणि तो स्पीड बघायला भेटायचा तोच आज आपल्याला बघायला भेटला. दादा बैलाची तब्येत थोडीफार काहीतरी कमी वाटत, म्हणजे नाराज वाटत होता जेव्हा बैल आला तेव्हा, पण जेव्हा गटाला पळाला ना एकदम खुला पळाला.
बैलाला जरा पायाचा प्रॉब्लेम झालाय थोडा, नाहीतर बैलांना आज दाखवून दिला असता की एकच नंबर केला असता.
नक्कीच त्याच्यानंतर सेमीला पण एकदम फुल स्पीड लागला आणि फायनलचा पण गुलाल घेतला. आपला हा नंदी बघायला गेला ना तर घाटावरती नाही पण मुंबईमध्ये म्हणजे दोन्हीकडे बिंजोड असो किंवा घाटावरती सगळीकडे सारखाच पळतो. काय बोलताय याच्याबद्दल?
बिंजोडचा बादशाह म्हणजे सुंदर मैदानात असला ना कोणताच छकडेवाला असं नाव पण देत नाही दोन्ही साईडनं खेळायला. जे बोलतात ना की बिंजोडचे आम्ही किंग आहे, त्यांना 11-11 हजारावरती शर्यती करायला लावतो आम्ही मैदानात सुंदर असल्यावर.
आणि सुंदरचं असं बघायला झालं की म्हणजे बघा बरेचसे पायऱ्यामध्ये तुम्ही पळता आणि जेव्हा जेव्हा सुंदर टाकताना नक्कीच त्या गाडीला फुल स्पीड लागतं. स्पीड बद्दल काय बोलताय या सुंदरच्या?
सुंदरचा स्पीड असा आहे की बैल समोरचा पलो या नसो पलो, पण बैल एकटा गाडी लावणार म्हणजे लावणारच.
म्हणजे one side One side या करतं.
One side, one side.
सुंदर कमी वेळेमध्ये तुमचा एवढा सगळं नाव केला. त्याच्या अगोदर तुमचा कारगिल पण होता, छोटा कारगिल पण आहे आणि आता सुंदर नाव करते. कसं वाटतंय तुम्हाला जेव्हा हे तुमचे सगळे मित्र परिवार सगळी फॅमिली तुमची एकत्र येते आणि हा नाद टिकवताय तुम्ही?
आमचे बैल काय मेहनत पण आहे बैलामागे, नुसतं बैल काय पलतो म्हणून दिसत नाही.
जास्त श्रेय राकेशला जातो आमचा.
पोरांची
राकेश भरपूर मेहनत करतो.
लय मेहनत करतो.
राकेश, सुजित, दीपेश जास्त श्रेय याला मुंबईमध्ये असतो, कारण आम्ही तर कॅमेरा समोर आता बोलतोय, बाकी श्रेय याला राकेशला आहे.
ही 4-5 पोरं आहेत, आम्ही काय खाली खुर्चीवर बसायचं काम करतो, पण मेहनतीचे हकदार ते आहेत खरे.
नक्कीच त्याची मेहनत म्हणजे बघा चालवण्यापासून सगळं खाणं पाणं वगैरे
सर्व
सर्व तोच करतोय.
राकेशच्या हाताने असतं.
मग तुमचा बघा कारगिल ग्रुप हेदुटणे म्हणजे एक मोठा ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या नावाने पलतं. कशी खरेदी झाली होती आणि कुठनं घेतला होता यो?
आमचे भाऊ आहेत विजय भाऊ आणि मुन्ना भाऊ आमचे आहेत.
हम्म.
त्यावेळी आम्हाला सुचवला होता शेटला की बैल आपल्याला घ्यायचा आहे, तर तेव्हा आम्ही हा बैल घेतला.
आता घाटावरती पण तुमच्या नंदीला एवढी मागणी आहे की अक्षरशः पैऱ्यासाठी ना सतत फोन चालू असतात. आता मुंबईमध्ये पळाल्याच्या नंतर पण बघतो ना की सतत फोन चालू असतात की कमीत कमी एक मैदानासाठी तरी पाठवा, एक दिवसा तरी साठी तरी पाठवा. पण अशामध्ये तुम्ही कसे मॅनेज करता मग सगळं?
आम्ही जास्त करून बिंजोडलाच खेळतो. तीन फेऱ्याचा चांगला मैदान असला तर पाठवतो.
आणि आजचा नक्कीच एक हिंदकेसरी मैदान होता. अपेक्षा होती का की?
अपेक्षा तर होतीच बैलाकडून. बैल आमचा जिद्द कधी सोडत नाही.
हा.
आजारी असला तरी पण गाडी 100% मारणारच.
आज नक्कीच म्हणजे पायाला थोडीशी दुखापत होती. आता त्या दिवशी पण मला तर वाटतं दोन शर्ती होत्या, पण पायाला दुखापत झाली. त्याच्यानंतर बैल आपण लगेच घरी आणला आणि त्याच्यानंतर घाटावरती, मग घाटावरती नियोजन वगैरे कोण करतात?
हो.
कारण का प्रत्येक वेळेस तुम्ही सगळी जण असता.
नियोजन तर आम्ही पण करतो, पण आमचे भाऊ आहेत विजय पाटील आणि मुन्ना भाऊ आहेत आमचे, सर्व गँग त्यांची, तेच नियोजन करतात जास्त तर.
हम्म.
तीन फेऱ्यांचं नियोजन आम्ही काही करत नाही, बिंजोरचं नियोजन आम्हीच करतो.
बघा तीन फेऱ्यांचं नियोजन पण बघा इकडं पण सतत पायऱ्यांसाठी म्हणजे एकाने म्हणजे तीन फेऱ्याला तरी एकाने पळून होत नाही, सोबतचा पण आपला जोडीदार तेवढंच धमकवायला लागतं. मग अशाने तुम्हाला पायऱ्यांसाठी आणखी म्हणजे विचार करून करावा लागत असेल, कारण का त्या स्पीडला पाहिजे, साथ पण दिली पाहिजे आपल्या बैलाला. मग अशा वेळी कसं काय पैर करता तुम्ही?
आम्ही बैलाला आमच्या बैल स्पीडचा न घालता शिस्तीचा बैल घालतो.
हम्म.
जास्त स्पीड नसला तरी चालेल, पण बैल शिस्तीने पळणारा पाहिजे. दाबणारा बैल नाही टाकत आम्ही शक्यतो बैल.
म्हणजे एकदम खुला पळाला तरी पण स्पीड बद्दल काय बोलता?
खुल्ला पळाला. हां.
कारण का दिसायला तरी एकदम छोटा आहे पण स्पीड लावतो ना मुंबईमध्ये बोलताना एकदम स्पीडचा बादशाह तो ह्योच आहे.
मोठ्या लक्षानंतर कोण आठवण करून देत असेल तर सुंदर करून देत असेल आमचा अमोल दादा बोलला होता आयऱ्याचा की मोठा लक्षानंतर सुंदरच दिसतो की बैल एक गाडीवरून नेतो.
नक्कीच. हम्म. हम्म. आणि मांगडे तात्यांच्या सुंदर सोबत अगोदर पण पैरे झालेलं होतं. मग या मैदानासाठी म्हणजे काय आशा ठेवून तुम्ही पैरा केला? कारण का बघा तो पण सप्त हिंद केसरी, म्हणजे सप्त हिंद केसरीचा मान मिळवलाय. आता आपला नंदी पण किती वेळा झाला?
तीन वेळा महाराष्ट्र केसरी झालता.
ओके, ट्रिपल महाराष्ट्र केसरी आणि एक हिंदी केसरी, म्हणजे ओरिजिनल हिंदी केसरी. आता बघा या हिंदी केसरीला एक वेगळाच मान आहे आणि आजच्या मैदानाचं पण मान वेगळंच. मोरे सरकारांनी पण तेवढी चांगली म्हणजे एक नियोजन केलं होतं. काय बोलता आजच्या मैदानाबद्दल?
मैदान म्हणजे 1000 गाड्यामध्ये नंबरात राहण्याचं खाऊ काम नाही आहे, कारण की रती महारथी सर्वजण येतात मैदानात.
हम्म.
गुलाल केला बैलानं, 2 नंबर केलेला आहे, खूप आनंद वाटतो.
याच्यानंतर तुम्हाला दावणीला होईल का असा सुंदर?
बघूया आता, दावणीला तर सर्वच बैल एकसारखी होत नसतात. तर बघूया.
राहुल, मित्र परिवाराबद्दल काय बोलशील?
सर्वजण बैल घेतात डायरेक्ट, आम्ही कोंडे घेऊन बैल तयार करतो.
हा, म्हणजे
झिरो पासून आम्ही वरती जातो,
झिरो पासून शून्यवर मिळतोय.
शून्यापासून.
आम्ही राणा पण घेतला होता, कोंडच घेतला होता,
शून्यापासून वरती.
हा.
तो पण नंबर मध्ये होता.
सुंदर आम्ही जेव्हा आणला होता तेव्हा आम्ही कोणाला पण फुकट देत होतो पलवायला. लहानपणी
विजय शेटला आम्ही असं होता कशाला घेतलाय म्हणून
फुकट देत होतो आम्ही कोणाला पण गावातल्या ना, 5,000वर 2,000वर शर्यत करा आणि आमचा आम्हाला बैल आणून द्या.
घेऊन जावा असेच. त्या मागण्या मला कारगिलला तर आहेच.
कारगिल आहे,
नक्की छोटा कारगिल पण
आम्ही कोंड तयार करतो बैल डायरेक्ट.
भरपूर वासरं आहेत आमचे.
म्हणजे शून्यापासून खेळण्यात मजाच वेगळी का?
शून्यापासून वेगळीच मजा आहे.
आमचे भाऊ आहे सर्व करणारे.
विजय पाटील आमचे.
नक्कीच खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला आणि नक्कीच जसं आपला सुंदर बिंजोडमध्ये नाव करतो, तीन फेऱ्यामध्ये नाव करतो, असंच तुमचं नाव करत राहील. Thank you.
धन्यवाद, तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल तुमचे पण आभारी आहोत.